सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
डॉक्टर जे जे मगदुम अभियांत्रिकीच्या पाच विद्यार्थ्यांची कॅपजेमिनीमध्ये निवड, चार पॉईंट पंचवीस लाखाचे वार्षिक पॅकेज. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदुम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या computer science, engineering, information technology व एम सी ए विभागातील पाच विद्यार्थ्यांची कॅपजेमिनीमध्ये नोकरीसाठी निवड झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांनी दिली. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admute यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये कॉम्प्युटर विभागाच्या श्रेया ठोंबरे, भक्ती कुलकर्णी, I T विभागाची अवंतिका जांभळे, एम सी ए विभागाचे पूजा म्हेत्रे व साक्षी भंडारे यांचा समावेश आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना वार्षिक रुपये चार लाख पंचवीस हजार पॅकेज मिळाले आहे. लेखी परीक्षेनंतर गटचर्चा, त्यानंतर मुलाखत अशा विविध चाचण्या पास झाल्यानंतर विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड होते, अशी माहिती ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पी पी माळगे यांनी दिली. सदर विद्यार्थ्यांना विभाग प्रमुख, ट्रेनिंग अँड प्लेसमेंट कोऑर्डिनेटर्स व प्राध्यापकांचे सहकार्य लाभले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.